बरेचसे शेतकरी टोमॅटो, मिरची किंवा इतर भाजीपाला जेव्हा लावतात ना, तर त्यावेळेस होतं काय की लागवड झाल्यानंतर एक 15 दिवसांनीच शेतकऱ्यांचा एक समज होऊन जातो की आपला प्लॉट हा खूप उंच वाढू राहिला आणि तो प्लॉट वाढत असताना त्यात अनावश्यक बदल स्वतःहूनच करत असतात शेतकरी. पण असं केलं नाही पाहिजे. जसं की टोमॅटोचं सुरुवातीला होतं काय की टोमॅटोचा हा तुमचा जो स्टेम आहे, हे जे खोड आहे, तर हे सुरुवातीला उंच वाढतं, तो स्टेम जाड पण होतो आणि उंच वाढल्यानंतर जेव्हा त्याला अशी नॉर्मल तुम्हाला कुठं फुलकळी चमकायला सुरुवात होती, त्यावेळेस तुम्हाला बगलफुटी चांगल्यापैकी निघायला सुरुवात होते. कुठल्याही झाडाचं सर्वात प्रथम त्याची उंच वाढ आणि नंतरच बगलफुटी निघत असतात. पण शेतकऱ्यांकडनं चुका काय होतात की बरेचसे शेतकरी असे उंच थोडंसं झाड वाढलं आणि नॉर्मल अशी त्यांना जर फुटवी दिसायला लागली, फॉर एक्झाम्पल बघा, आता इथं हे झाड आहे, हे झाडाला हे बारीक बारीक फुटवे होते, तर हे बघा इथे, तर यांनी काय केलं की आपला प्लॉट वाढू राहिला म्हणून यांनी प्रॉपिकोनॅझोल किंवा प्रॉपिकोनॅझोल प्लस डायफिकोनॅझोल एकत्र असणारं बुरशीनाशक फवारलं गेलं इथं या प्लॉटवर. आणि फवारल्यामुळे झालं काय माहिती का, हे जे बारीक कवळे फुटवे आहे, म्हणजे ते ऑलरेडी बुरशीनाशकाचं त्यांनी काम केलं, पण हे जे कवळे फुटवे आहे इथं जे कवळे फुटवे आहे बघा, इथं पण फुटवा होता, इथं पण बारीक फुटवा होता, इथं पण होता, इथं पण होता, इथं पण होता. झालं काय माहिती का, इथून इथपर्यंत पूर्ण फुटवे, कोवळी फुटवी जी आहे त्याच्यावर सर्वात जास्त परिणाम त्या औषधांनी केला आणि हे जागीच जिरून गेले. आणि नंतर काय झालं माहिती का, त्याचा उंच वाढल्यानंतर इथं परत त्याला फुटवे निघायला सुरुवात झाली. म्हणजे काय झालं की तुमचं झाड इथून इथपर्यंत डायरेक्ट 1 फुटाचं दिसायला लागलं. म्हणून मित्रांनो, झाडाच्या कुठल्याही चयापचय क्रियेत बदल न होता त्याची वाढ व्हायला पाहिजे. म्हणून अशा चुका टाळायला.